आज ना व्हेज ताटांसाठी बिलकुलही तिखट न होणारी मिरची भजी बनवूया. तर मिरची भजी बनवण्यासाठी इथं सफेद मिरची घेतलेली आहे मी, स्वच्छ धुवून तिला चिरा मारून ना लिंबू लावून घेतलेला आहे. लगेच एक चमचा मीठ घेतलं आणि मिरचीला मीठ लावून घेतलं सर्व आणि पाच मिनटं मिरच्या तशाच मुरत ठेवल्या. तोपर्यंत इकडं बाऊलमध्ये एक वाटी बेसन घेतलं, हिंग, मीठ, खायचा सोडा आणि हळद घेतली, मिक्स करून घेतलं आणि थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून घट्टसर बॅटर तयार करून घेतलं. त्याच बॅटरमध्ये मिरच्या डुबून घेतल्या आणि गरम तेल झालेलं आहे त्यामध्ये मिरच्या सोडून घेतल्या. आलटीपलटी करून दोन्ही साईडनी मस्त क्रिस्पीपणा येऊपर्यंत मिरची फ्राय करून घेतली. तर मंडळी, ही मिरची बिलकुलही तिखट होत नाही अशा पद्धतीने केली तर. तर सर्व मिरच्या मी अशाच फ्राय करून घेतलेल्या आहे. तर ह्या मिरच्या डाळ भाताबरोबर तर एक नंबरच लागतात. नक्की ट्राय करून बघा, कशा झाल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. चला तर मंडळी, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.